नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अज्ञात वाहनाच्या धडकेत पट्टणकुडीचा इसम ठार. निपाणी चिकोडी मार्गावर खुटाळी पुलाजवळ अज्ञात वाहनाने धडक दिल्याने पादचारी ठार झाला. कृष्णा रामू टाकळे, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार पट्टणकुडी, तालुका चिकोडी असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी खडकलाट पोलिसांनी अज्ञात वाहनाविरुद्ध हिट अँड रन कायदा अन्वये गुन्हा दाखल करून तपास चालवला आहे. कृष्णा टाकळे हे चिकोडी जिल्हा काँग्रेस व बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या कारवर गेल्या चार वर्षापासून चालक म्हणून सेवेत होते. त्यांनी आपली दुचाकी नवील नवलिहाळ येथे दुरुस्तीसाठी गॅरेजमध्ये ठेवले होते. टाकळे यांनी दुचाकी आणण्यासाठी चालत जात असताना भरधावा येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना मागून धडक दिली. यात ते गंभीर जखमी झाले. चिकोडीतील रुग्णालयात कृष्णा टाकळे यांना दाखल करण्यात आले, मात्र तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. अपघातास्थळी चिकोडी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, चिकोडीचे C P I Vishwanath Chougala, Khadaklata police ठाण्याचे उपनिरीक्षक अनिता राठोड, हवालदार विशाल संभाजी यांनी पाहणी केली. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, दोन मुलगी असा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.